मगध देशामध्ये कृष्णराव आणि रामराव अशा नावाचे दोन व्यापारी राहत होते. या दोघांमध्ये असं ठरलं की एका जमिनीचा आपण व्यवहार करायचा. त्या जमिनीच्या व्यवहारापोटी कृष्णरावांनी रामरावाला 11 लाख रुपये द्यायचं ठरवलं आणि त्या 11 लाखातले सुरुवातीला 6 लाख रुपये दिले आणि उरलेली रक्कम दिली नाही. म्हणून रामरावाने राजाच्या दरबारामध्ये या बाबतीत धाव घेतली. राजांनी हा सगळा जो खटला होता तो न्यायाधीश महाराजांकडे पाठवला. न्यायाधीश महाराजांनी ह्याच्या बाबतीत सगळी सुनावणी घेतली आणि त्यांनी कृष्णरावाला विचारलं की कृष्णराव, तुम्हाला ह्याच्यामध्ये तडजोड करायची आहे का? कृष्णरावांनी लगेच होकार दिला आणि त्या दोघांमध्ये शेवटी तडजोड झाली. ही तडजोड झाल्यानंतर दोघांनी परत येऊन राजाचे आभार मानले. या तडजोडीमध्ये असं ठरलेलं होतं की जी काही उरलेली 5 लाखाची रक्कम आहे ती कृष्णराव रामरावांना पुढच्या 6 महिन्यामध्ये देणार. पण शेवटी व्हायचं तेच झालं. पुढच्या 6 महिन्यामध्ये ती जी काही द्यायची रक्कम होती ती द्यायची रक्कम कृष्णरावांनी द्यायला टाळाटाळ सुरू केली आणि शेवटी त्यांनी ती रक्कम माझ्याकडे नाहीच आहे असं स्पष्टपणे सांगितलं. पण तोपर्यंत काय झालेलं होतं की ती जी मिळकत होती ती कृष्णरावांच्या ताब्यात येऊन पडलेली होती. आता मात्र रामरावांची कंबक्ती झाली. आता आपण तर राजाला जाऊन धन्यवाद दिलेले आहेत, करायचं काय? ते शेवटी न्यायाधीश महाराजांकडे गेले. न्यायाधीश महाराजांना त्यांनी हे सगळं कथन केलं. न्यायाधीश महाराज म्हणाले, आता मी काय करू? तुझ्या बाबतीतला हा जो काही खटला होता तो तू खटला स्वतःहून या बाबतीत मिटवलेला होता आणि आता मिटवल्यानंतर तुला त्या कृष्णरावांवरती विश्वास होता आणि आता तू परत येऊन मला सांगतोयस की ही रक्कम तो द्यायला तयार नाही, या बाबतीत मी काहीच करू शकत नाही. हताश होऊन रामरावांनी शेवटी राजाकडे धाव घेतली. राजाला ही सगळी गोष्ट त्यांनी सांगितली. राजांनी ताबडतोब कृष्णरावांना त्या दरबारामध्ये बोलावलं. दरबारामध्ये बोलावल्यावरती कृष्णराव थरथरतच आले आणि त्यांनी जी काही चूक केलेली होती ती मान्य केली. त्यावेळेला राजाने फरमान फरमावलं की पुढचे 5 वर्ष या कृष्णरावांशी कोणीही कुठलाही व्यवहार करायचा नाही आणि जी काही तुम्ही जमीन घेतलेली आहे ती जमीन परत करा आणि तुम्हाला दंड म्हणून तुम्हाला जी काही रक्कम मिळाली, तुम्ही जी काही रक्कम या रामरावांना दिलेली आहे ती रक्कम देखील तुमची जप्त करण्यात येत आहे. शेवटी काय, तुम्ही दिलेला जर शब्द योग्य पद्धतीने पाळला नाही आणि तो जर का एखाद्या दरबारात किंवा एखाद्या न्यायसंस्थेसमोर जर तुम्ही दिलेला असेल तर जर का तो तुम्ही शब्द पाळला नाही तर त्या बाबतीत न्यायसंस्था कधीच ऐकत नाही. नमस्कार, Advocate Anand या तुमच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. जर तुम्ही आत्तापर्यंत Advocate Anand या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओज आवडतात हे आम्हाला कळून येईल. अहो हो, पण हे झालं गोष्टीच्या बाबतीत आणि चॅनलच्या बाबतीत. आजची जी केस लॉ आहे या केस लॉ मध्ये काय घडलं ते तुम्हाला सांगतो. दोन पक्षकारांमध्ये अशाच स्वरूपाचं एक भांडण झालं आणि ते भांडण शेवटी हायकोर्टापर्यंत गेलं.
हे भांडण हायकोर्टापर्यंत जाण्याच्या अगोदर त्या बाबतीमध्ये दोन्ही पक्षकारांमध्ये काय ठरलेलं होतं ते सांगतो. या बाबतीतला जे काही वाद होता किंवा या बाबतीतला जो काही कज्जा होता तो असा होता की एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला जी काही मिळकत होती ती मिळकत द्यायचं कबूल केलेलं होतं आणि ती मिळकत देताना जी काही रक्कम कबूल केलेली होती ती रक्कम दिलेली नव्हती. या बाबतीत जे काही खालच्या कोर्टामध्ये जो आदेश होता, ज्या व्यक्तीला ही रक्कम मिळणं अपेक्षित होतं, म्हणजे या केस लॉ मधले जे शर्मा आहेत त्यांना ती रक्कम मिळाली नाही म्हणून त्यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली. हायकोर्टामध्ये ज्यांनी अपील ज्यावेळेला दाखल केलं, हायकोर्टामध्ये दोघांनी पक्षांनी ज्यावेळेला त्यांची त्यांची म्हणणी मांडली त्यावेळेला दोन्ही वकिलांनी असं कोर्टासमोर म्हणणं मांडलं की ह्याच्यामध्ये काही compromise होऊ शकते का आपण पाहूयात. आणि अर्थात दोघांनी परत एकमेकांवरती विश्वास ठेवून एका ठराविक कालावधीमध्ये 11 लाख रुपये रक्कम द्यायचं कबूल केलं. या दोघांमध्ये compromise झालं हे बघितल्यावरती माननीय हायकोर्टाने त्या बाबतीतलं जे काही अपील होतं ते अपील संपुष्टात आणलं आणि त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये ऑर्डर पास केली. हे झाल्यानंतर काही काळ लोटल्यावरती त्यामधली जी रक्कम होती ती रक्कम जो दुसरा पक्ष होता त्यांनी पक्षांनी ते देण्याच्यासाठी नाकारायला सुरुवात केली. अर्थात याच्या बाबतीत ज्या वेळेला त्यांनी हायकोर्टाकडे परत धाव घेतली तर असं लक्षात आलं की जे मूळ अपील होतं ते अपील तर डिस्पोज ऑफ झालेलं होतं, म्हणजे ते अपील संपुष्टात आलेलं होतं. आता ह्याच्यावरती व्यथित होऊन त्या पक्षकारांनी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली. माननीय सुप्रीम कोर्टासमोर हे प्रकरण गेल्यावरती त्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या 2-3 मुद्द्यांचा उहापोह करण्यात आला. तो काय ते लक्षात घेऊया. ज्या वेळेला दोन्ही पक्षकारांनी या बाबतीत एक compromise टर्म्स किंवा आपण म्हणूयात एक तडजोड करारनामा या बाबतीमध्ये घडवलेला होता. त्या तडजोड करारनाम्यामध्ये असं स्पष्ट लिहिलेलं होतं की काही झालं तरी उभय पक्ष एकमेकांच्या विरोधात कुठल्याही पद्धतीने दावा करणार नाहीत, उभय पक्ष एकमेकांच्या विरोधात कोणत्याही प्रकारचं अपील करणार नाही. हे लिखाण केल्यामुळे या बाबतीमध्ये जी काही ऑर्डर आली ती ऑर्डर अशी आली की तुम्हाला आता परत या बाबतीतलं रिस्टोरेशन करावं लागेल. तर त्यावेळेला जे व्यथित पक्ष होते त्यांचं असं म्हणणं होतं की या व्यक्तींनी जे काही कोर्टासमोर कबूल केलेलं आहे त्याची जर का पूर्तता केलेली नसेल तर ज्या मुद्द्यावरती अपील त्यावेळेला प्रलंबित होतं त्याच मुद्द्यापासून परत सुरुवात करायला हवी. सुप्रीम कोर्टाने या बाबतीतला सर्व बाजूंचा विचार करत असा त्याच्यामध्ये निर्णय दिलेला आहे की या बाबतीतला जो काही अर्ज आहे तो माननीय हायकोर्टाने परत पुन्हा सुरुवात करून पुन्हा नव्याने ऐकावा आणि जर त्याच्यामध्ये जर मेरिट असेल तर त्यांचं जे अपील आहे ते परत रिस्टोर करावं.
अर्थात अपील परत रिस्टोर होतं किंवा नाही हा जो काही आहे हा त्या बाबतीतला जे काही फॅक्च्युअल पार्ट्स आहेत किंवा त्याच्या बाबतीतली जी काही तथ्य त्या माननीय हायकोर्टासमोर ठेवली जातील ह्याचा सगळ्याचा त्या बाबतीत अंतर्भाव होणार आहे. परंतु सुप्रीम कोर्टाने ह्याच्यामध्ये खूप स्पष्ट सांगितलं, मुद्दा क्रमांक 1, की जरी तुमच्यामध्ये तडजोड झालेली असली आणि तुमचा मूळ दावा किंवा अपील संपुष्टात आलेलं असलं तरीही या बाबतीमध्ये पुनर्सुनावणी होऊ शकते. म्हणजे त्या बाबतीतला अर्ज हा रिकॉल करता येतो, पुनर्सुनावणी करता येते आणि त्या बाबतीत केवळ आणि केवळ कायद्याच्या कचाट्यात न अडकता आणि ह्याच्या पुढे एकमेकांविरुद्ध कोणतंही अपील दाखल करणार नाही, एकमेकांच्या विरुद्ध कोणत्याही पद्धतीचा दावा दाखल करणार नाहीत असं लिखाण केलेलं कॉन्ट्रॅक्ट जरी असलं तरी हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे हे कॉन्ट्रॅक्ट उभय पक्षांवरती अशा वेळेला कोणत्याही पद्धतीने बंधनकारक होणार नाही. हा ह्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे जरी तुम्ही उभय पक्षांमध्ये तडजोड करत असलात आणि ते तडजोडीच्या बाबतीतल्या ज्या अटी शर्ती असतील त्यांचं जर का दुसऱ्या पक्षांनी उल्लंघन केलं तर तुम्ही घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण त्या बाबतीत ही जी केस लॉ आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे ही तुम्हाला नक्कीच मदतीला येऊ शकते. याचाच अर्थ कायदा हा सरळ सरळ न वाचता त्याचा अंतर्भाव हा खऱ्या अर्थाने न्याय मिळण्यासाठी कशा स्वरूपाने होतो हे सांगणारं हे अत्यंत महत्त्वाचं तत्व आहे. ऑर्डर 23 रूल 3 CPC याच्या बाबतीमध्ये देखील या जजमेंटमध्ये उहापोह केले गेलेला आहे. महत्त्वाचा विषय असा की कोणत्याही पद्धतीने जर का compromise झालेलं असेल तर ते compromise उभय पक्षांवरती कोणत्याही पद्धतीने सक्ती म्हणून असं आपल्याला अंमलबजावणी करता येत नाही. आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आजची ही जर गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या कोणत्याही ओळखीच्या लोकांना या जर का तत्वाचा किंवा या कोर्ट केसचा जर का वापर होणार असेल तर त्यांना शेअर नक्की करा. आणि हो, आमच्या डेटाप्रमाणे बरेच लोक म्हणजे सुमारे 55% लोक आपले व्हिडिओ लाईक करत आहेत, परंतु ते सबस्क्राईब करायचं विसरत आहेत. सबस्क्राईबचं बटन खाली एक बेलच्या स्वरूपामध्ये आहे, ते तुम्ही नक्की दाबा, जेणेकरून असे नवनवीन जे व्हिडिओ आणि नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत ताबडतोब पोहोचण्यासाठी तुम्हाला नक्कीच जे काही नोटिफिकेशन्स असतात ते वेळच्या वेळी पोहोचू शकतील. तर भेटूयात पुढच्या आठवड्यात अशाच एका नवीन गोष्टीसह आणि नवीन विषयासह आणि नवीन केसलॉसह. तोपर्यंत तुम्ही सगळे स्वतःची काळजी घ्या. आमच्या सगळ्यांकडनं नमस्कार.